बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल आपल्या भुसावळ तालुक्यात जवळपास नव्वद ते पंच्याण्णवपर्यंत सगळे हे यात्री तिकडे गेलेले होते. दोन बस होते, तर त्याच्यातली एक बस ही दरीत पडली आणि जवळपास चौवेचाळीस लोक त्या बसमध्ये होते. त्याच्यातले पंचवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. सोळा लोकांची ट्रीटमेंट तिथे अ, काठमांडूला तिथे सुरू आहे. तर त्याच्यातले पंधरा लोक इंज्युर्ड आहे, कोणाचं फ्रॅक्चर आहे, कोणाला ब्रेन इंजुरी वगैरे आहे. एक पेशंट I C यूमध्ये आहे. पण ह्या सगळ्या कार्यामध्ये भारत सरकार आणि नेपाळचे सरकार, आपली तिथली एम्बेसीज पूर्णपणे अ, तिथे अ, त्या मिशनमध्ये लागलेले होते. खूप पटपट सगळ्या व्यवस्था झाल्या, कारण की आमचं काल पी एम ओमध्ये बोलणं करून सगळ्या व्यवस्था केली आणि आज एअरफोर्सच्या विमानाने आज ह्या सगळ्या पंचवीस बॉडीजला आम्ही इथे आलेलो आहे. त्यामध्ये राज्य सरकारने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि आता जी घटना घडलेली आहे तर मला असं वाटतं की नक्कीच त्याचं दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. परत अशी घटना घडू नये आणि ह्या पद्धतीचे सगळे प्रिकॉशन आपण सगळ्यां म्हणजे अ, यात्रेकरांनी पण घेणं आणि बस चालकांनी पण घेणं हे फार गरजेचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.